महाबळेश्वरमध्ये महापर्यटन उत्सव सोहळा पार पडला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री शिंदेंनी त्यांच्या Daregaon दौऱ्यावर भाष्य केले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वारंवार दरेगावी जाण्यावरून मुख्यमंत्र्यांनी मिश्किल टोला लगावलाय.
महापर्यटनाचा महाउत्सव याचा समारोप असला तरी खऱ्या अर्थाने मगाशी रामभाऊनी सांगितलं, महाबळेश्वर म्हटलं की टेम्परेचर खाली येतं, तिकडून ते आले तेव्हा टेम्परेचर वर होतं, महाबळेश्वर आलं की खाली जातं आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं.
शिंदे सॅमसनचं बरं आहे, त्यांचं Daregaon इथेच आहे, त्याच्यामुळे त्यांना इथे म्हणजे ते इथले भूमिपुत्रच असल्यामुळे त्यांना येण्याची संधी मिळते, पण आम्हाला ती संधी कमी मिळते. पुढच्या काळामध्ये आम्ही 1-2 कॅबिनेट दरेगावातच घेऊ, म्हणजे आम्हालाही तिथे येण्याची संधी मिळेल. या ठिकाणी येतात, इथनं ते नवसंजीवनी घेतात आणि पुन्हा एकदा ती नवसंजीवनी घेऊन मुंबईमध्ये जनसेवेमध्ये रुजू होतात.
तर मी गावी आल्यावर मुंबईचं टेम्परेचर वाढतं असं दरेगावी येणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.